नमस्ते, मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
नमस्कार मैत्रिणींनो, ह्याआधी मी तुमच्याबरोबर दिवाळीची आणखीन एक रेसिपी शेअर केलेली होती. जर तुम्ही नाही बघितलेला असेल तर नक्की जाऊन बघा. आजच्या रेसिपीमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मस्तपैकी दिवाळीची आणखीन एक चटपटा अशी ही रेसिपी, म्हणजेच बारीक रव्याची ही शेवची रेसिपी इतकी सोपा आहे बनवायला. आणि आणि ट्रस्ट मी, जेव्हा मी ही रेसिपी बनवली होती ना, म्हणजेच हे संपलाच होता, फक्त दोन मिनटात हे संपला होता. इतकी चविष्ट झाली होती ही रेसिपी, कारण इतकी चटपटा की मोठे असो बारके असो किंवा कोणीही असो, सर्वांना ही रेसिपी आवडणार आहे. चला तर मग आजची ही रेसिपी स्किप न करता पूर्ण बघा.
घेतलेला आहे बघा, बारीक रवा घेतलेला आहे, एकदम बारीक बी नाही, मध्यम रवा आहे, बघू शकताय तुम्ही. तर आता गॅसवर ठेवलेला आहे, एक कढाई ठेवलेली आहे, त्याच्यात ओतूया पाणी. तर एक तांब्या भरून घेतलाय बघा. तर बघा दीड तांब्या पाणी घेतलेलं आहे, ओतूया. ह्या तांब्यानं दीड तांब्या पाणी घेतलेलं आहे. तसं ओतूया तेल एक चमच्यानं, एक चमचा बारीक चमचा बघा पोह खायचा. मीठ टाकूया चवीप्रमाणे. तर बघा पाणी चांगलं आपलं शिजायला लागलंय. पाणी पहिलं चांगलं शिजवून घ्यायचं. पाणी चांगलं शिजायला आलंय, त्याच्यात रवा मिक्स करायचा, असा हलवतच करायचं म्हणजे गाठी होऊन येत्या. हे पहा असं करू ना. आणि एक अर्धी वाटी घेतल्या बघा, ते बी मिक्स करून घेऊया. गाठी होत बी नाही त्या सोडा, अजिबात होत नाही त्या. तर सगळं असं छान असं मिक्स करून घेऊया, अजिबात गाठी नाही त्या. हे पहा, आणि जास्त बारीक रवा घेतलेला नाही मी, तुमच्याकडे बारीक जास्त असला तरी बी चालतंय, त्याचं बी बनवू शकताय तुम्ही. चांगलं असं का नाही, गॅस बारीक करा खाली. आता झाकून थोडंसं वाफ देऊया, गॅस करूया बंद आणि वाफवून घेऊया. आता बघा वाफ दिलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता काढून एका परातीत घेऊया आपण.
तर बघा काढून घेतलेला आहे. असं एकदा हाताने असं करून घ्या. अजिबात गाठी नाही त्या, गाठी होतच नाही त्या अजिबात. एका हाताने हलवत राहायचं आणि एका हाताने वतायचं. तसं एकट्याला जमत नसलं तर कुणाला तर मदतीला घेऊ शकताय तुम्ही. आता उन्हून आहे तवून पात्रचा तांदळाचं पीठ घेतलंय बघा, त्याला चाळून घेऊया. तर दोन कप बघा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेऊया. त्यांच्या साहित्यानं का नाही मिक्स करूया. गरम गरम आहे तवूनच जरा मळून घ्यायचं ह्याला. जरा उलटण हेन काय तर हातात घेऊनच करा, सवय नसत्या पोळील कुठं तर हाताला. हाताने असं सगळं मळून घेते मी. पाण्याची गरज लागली तर थोडं थोडं पाणी वतून मळून घेऊया. मस्त असं मऊ पीठ मळून घ्यायचं. मी अजिबात पाणी बिणी काय वापरलेलं नाही, तुम्हाला कमी पडलं तर वापरू शकताय थंड पाणी. आता मी सांगितलेला अंदाज बरोबर आहे सगळं, ते बरोबर सगळं मापाने सांगितलेलं आहे. तर आता छान याला मऊ मळून घेते. पीठ छान असं मळून घेतलं बघा, मस्त असं मऊ पीठ मळून घ्यायचं. आता इथं घेतलेला आहे साशा, हे पहा असं शेवचा साशा घेतलेला आहे, मोठा घेतलेला आहे. आता ह्याला थोडंसं तेल लावून घेते. तर बसवून घेतलं बघा. आता ह्याच्यातला एक गोळा तोडून घ्यायचा. आता तेवढं भरून घेऊया आपण. बघा पीठ एकदम मऊ झालेलं आहे, मऊ करा पीठ. आता किती बसतंय तेवढं भरून घेऊया. तर भरून घेऊ ना बंद करून घेऊया. आता शेव पाडूया. तर कढाईत तेल ठेवलेलं आहे, तेल चांगलं गरम झालंय आपलं. शेव पाडून घेऊया. तर बघा किती मस्त असं पडायला लागले शेव, छान असं गोल पाडून घेऊया. जेवढे तेलात बसतात तेवढंच. आता थोडंसं असं हाताने बघा तोडून घ्यायचं. आता लगेच होतात, ह्याला काही लई जास्त उशीर लागत नाही. थोडंसं भुरभुरे कमी होऊ द्या, मग आपण खालीवर करूया.
तर आता फिरवून घेऊया. बघा काय मस्त झालेलं आहे. छान असं क्रिस्पी उस्तर तळून घेऊया. दोन्ही साईडने छान असं तळून घेऊया. तर छान तळलं गेलेलं आहे. काढून घेऊया एका प्लेट. आता बघा काय भारी झालेलं आहे. बघा असा आवाज यायला पाहिजे. आता दुसरे एक दाखवते तुम्हाला. तुम्हाला बारीक शेव पाहिजे असला तर बारीक घाला तुम्ही. बारीक शेवचा साशा असते का नाही ती वापरायचा. तीन देतात बघा ह्याच्यात. तर असं कट करून घ्यायचा. छान क्रिस्पी होस तर तळून घ्यायचं चांगलं. तर बघा किती छान असं तळायला लागलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. फिरवून घेऊया. छान तळायचं आणि तेल एकदम गरम पाहिजे ह्याला, जास्त तेल थंड करू नका बिलकुल. गरम तेलातच ह्याला भाजून बी घ्यायचं, ही तळून बी घेऊया. छान दोन्ही साईडने छान असं तळून घेते. छान असं तळलं गेलेलं आहे, बघू शकताय. काढून घेऊया. बघा किती बनवून घेतले मस्त असे. हे पहा बघा काय भारी झालेला आहे, आकार काय मस्त आलेला आहे बघा. आता सगळं उरलेलं असंच बनवून घेते. तर शेव बनवून घेतलं बघा किती मस्त झाले, दाखवते तुम्हाला. हे पहा किती मस्त केलेलं आहे शेव. शेव बनवून झालेलं आहे आपलं. आता ह्याला साईडला ठेवूया. आता इथं घेतलेलं आहे दाखवते तुम्हाला. डाळगा घेतलाय अर्धी वाटी, शेंगदाणा घेतलेत बघा अर्धी वाटी, आणि काजू बदाम घेतलेला आहेत, आणि कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या अशा कापून घेतलेल्या आहेत. तर आता ह्याला आपण तेलात तळून घ्यायचं आहे. तर शेंगदाणा तळून घेऊया पहिलं. छान असं शेंगदाणा तळून घेऊया. आता शेंगदाणा छान असं तळलं गेलेलं आहे बघा कसं फुटले ते. छान असं तळ तळ तळायला पाहिजे बघा शेंगदाणा, तेव्हा दाताखाली खूप छान लागतात. काढून घेऊया. काजू बदाम बी तळून घेऊया. छान असं तळायचं म्हणजे क्रिस्पी झालं की नाही छान, दाताखाली खूप छान लागतात खायला. तर छान असं तळून घेते. काढून घेऊया. छान असं तळलं गेलेलं आहे बघू शकताय तुम्ही.
आता डाळ डाळगा तळून घेऊया. डाळग्याला जास्त उशीर लागत नाही. आता डाळगा बी तळला गेलेला आहे, काढून घेते प्लेटात त्याचा. आता घेऊया हिरवी मिरची, अशी तळली गेलेली आहे बघा, काढून घेते प्लेटात. त्याच प्लेटात काढून घ्यायचं सगळं. आता घेऊया कढीपत्ता तळायला. कढीपत्ता जरा टाकताना तळताना लांब सरा, छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया कढीपत्त्याला बी. कढीपत्ता टाक तळताना ना थोडंसं लांबच व्हायचं, नाही अंगावर उडतंय. काढून घेऊया. छान असं तळलं गेलेलं आहे बघा, क्रिस्पी सगळं असं तळून घेतलं बघा, खूप छान असं तळलं गेलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तर बघा सगळं तळून घेतलेलं आहे. आता इथं घेतलेलं आहे पिट्टी साखर, अर्धी वाटीला घेतले बघा, अर्धी वाटी छान अशी पिट्टी साखर घेतले. ही ही भेजात वतून घेतलं बघा. आता अर्धा चमचा काळं मीठ घेतलेलं आहे, घेतलाय बघा, वतूया एक चमचा भर अंदाजाने. तर छान असं मिक्स करूया. तुम्हाला थोडंसं लाल तिखट वापरायचं असलं तर वापरू शकताय तुम्ही. मी नमकीन असंच बनवायला लागले, लाल तिखट नाही वापरणार, आपण मीठ जास्त वापरलं होतं. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं घेतलेलं आहे शेव, शेव आपण मोडून घेऊया. बघू शकता लगेच मोडते ही, बघा काय भारी झाले ती. नक्की मी सांगितलेल्या पद्धतीने केलं तर तुमचं बी शेव नक्की असंच होणार आहे. तर बघा कसं लगेच मोडते. तर सगळं असंच मोडून घेते, मस्त असं मोडून घेतलं बघा, बघू शकताय तुम्ही किती छान झालेत बघा. आता जो मसाला बनवून घेतला होता ते सगळं ह्याच्यात वतूया. मसाला आपण बनवून घेतला ते सगळं वतूया ह्याच्यात. आता वतून घेतले, हातानेच मिक्स करते म्हणजे चौकट लागतं या. तर छान असं मिक्स करून घ्यायचं बघा. तुमच्याकडे काळं मीठ नसलं तर नॉर्मल मीठ असलं तरी वापरू शकताय. पिट्टी साखर नसली तर साखर जरा मिक्सरला लावून घ्या.
मस्त ही रवा शेव बनवून आपलं रेडी आहे बघा. खायला खूप छान लागते. तर बघा काय मस्त झालेलं आहे. असं नमकीन शेव बनलेलं आहे बघा आपलं, किती छान झालेलं आहे बघा. नक्की एकदा तुम्ही बी असं करून बघा आणि आजची व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. बघा काय मस्त झाले, दाखवते तुम्हाला. बघा आवाज काय मस्त झालेला आहे. नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.